आदिवासी समाजाच्या पवित्र देवतांचा होत असलेला हेतू पुरस्सर अपमान. खैरापाडा परिसरात देवतांच्या प्रतिमा सांडपाण्याच्या विल्हेवाटात नेल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समाजाच्या भावनांना ठेच पोहोचवणाऱ्या या गंभीर कृत्यात सरपंच विवेक वसंत वडे, त्याचा सहकारी अरमान जहागीर इराणी आणि काझी गावगुंड यांच्यावर आरोप करण्यात आले आहे. या संदर्भात वेळोवेळी मौखिक तक्रारी करण्यात आल्या, तथापि कोणतीही कारवाई न झाल्यामुळे पोलीस अधीक्षक पालघर तसेच महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 म्हणजेच SC/ST कायद्यानुसार या प्रकरणात तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या पत्रानंतर प्रशासनाने फक्त 24 तासात तत्परता दाखवत संपूर्ण परिसराची साफसफाई करून घेतली. तथापि समाजाची मागणी स्पष्ट आहे, फक्त साफसफाई पुरेशी नाही. या अपमानात जबाबदार असलेल्या व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी आणि SC/ST कायद्याअंतर्गत योग्य ती कार्यवाही तत्काळ केली जावी. देवतांचा अपमान सहन केला जाणार नाही.
मित्रांनो, भराव थोडाफार प्रमाणात टाकलेला आहे आणि देवस्थानाला झेंडे, त्याच्यानंतर सेंदूर वगैरे लावला गेलेला आहे, फुलहार आणि दिवासुद्धा लावलेला आहे. खरोखर आमच्या देवतांचा थोडासा कुठेतरी सन्मान झालेला आहे. परंतु देवा, ज्यांनी हे पाप केलेलं आहे ना, याला अद्दल घडलीच पाहिजे आणि याच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय मी महेश धोडी थांबणार नाही, एवढं तर नक्कीच. सगळ्या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. या वडाच्या झाडालासुद्धा सेंदूर वगैरे लावला गेलेला आहे. दिवा फणफणतो आहे आणि झेंडा वगैरे लावला गेलेला आहे. नमस्कार मित्रांनो, बराच दिवस झाले एक विषय चालू होता आमच्या खैरापाडा ग्रामपंचायत हद्दीमध्ये. जहांगीर इराणीचा जो मागून रोड आहे तिथे आमचं एक देवस्थान आहे. देवस्थान आदिवासींचं आहे, जे वारली समाज आणि धोडी समाज दोन्ही एकत्र मिळून तिथे पूजापाठ करतात सालाबादाप्रमाणे. आणि लग्न झाल्यानंतर आपल्या नवीन जोडपं तिथे जाऊन दर्शन घेतात आणि आपल्या नवीन विवाहामध्ये संसाराला सुरुवात करतात. विषय असा झाला होता की गेल्या पावसाळाभर आणि भरपूर दिवसापासून तिथे कंटिन्यू शौचालयाच्या पाणी पूर्णतः तुंबून राहायचं. तिथे डुक्कर वगैरे भरपूर असे फिरत होते. त्यासाठी मी तिथे एक डुक्कर पालन योजना असा करून मी एक व्हिडिओ टाकला होता आणि एक ग्रामपंचायतला दाखवण्यासाठी की बाबा तिथे चुकीच्या पद्धतीने चालले, मौखिक तक्रार मीने मी ग्रामपंचायत खैरेपाडा सरपंच, माजी सरपंच, महिला माजी सरपंच, ग्रामपंचायत, पंचायत समिती सदस्य आणि भरपूर असे ढीगभरचे नेते आमच्या खैरापाडाचे. जेव्हा आपल्या समाजाची एखादी घटना असते तेव्हा राजकारण बाहेर ठेवलं गेलं पाहिजे, त्या विषयाकडे विषय घेतला गेला पाहिजे. व्हिडिओ टाकल्यानंतर सुद्धा त्या लोकांनी त्या ठिकाणी बिलकुल लक्ष दिले नाही. त्याच्यानंतर आदिवासी दिन सुरू झाला तरी मी त्यांना वेळोवेळी सांगितलं की इकडे लक्ष द्या, लक्ष द्या, ह्यांनी लक्ष दिलं नाही. त्यानंतर काल दिनांक 29/11/2025 रोजी मी SP साहेबांकडे एक पत्र टाकलं की साहेब, ह्या ठिकाणी अशी घटना घडलेली आहे, आदिवासी समाजाचा जो देवस्थान आहे त्या देवस्थानावर शौचालयाच्या पाणीचा पूर्णतः शिरकाव होत आहे आणि जर ह्याच्यावर प्रतिबंधक झालं नाही तर आम्ही मोठं आंदोलन घेऊ आणि आता ज्यांनी आतापर्यंत ज्या शौचालयाचं पाणी सुरू आहे त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही मिळत, तर विवेक वसंत वडे सरपंच जे खैरापाडाचे प्रथम पुरुष आहेत त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं, त्यांनी ते लक्ष दिलं नाही. आणि मूळ मालक जे विवेक वसंत वडेचे परम मित्र आणि त्यांचे गुरुवर्य म्हणून मानलं जातं अरमान जहांगीर इराणी, ह्या दोघांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा असं जेव्हा मित्रांनो मी पत्र टाकलं 29/11/2025 म्हणजे काल टाकलं, 24 तासाच्या आत तिथे आज सकाळी एक व्हिडिओमध्ये या माझ्या बोलल्यानंतर तो व्हिडिओ येईल की 24 तासाच्या आत त्यांनी माती भराव सुरू केला आणि त्याच्यानंतर आज दुपारपर्यंत त्यांनी फर्स्ट क्लास देवस्थानाला साफसूफ करून सेंदूर फासून टिळे लावून झेंडे लावून टाकले. म्हणजे देवस्थान आमचं होतं, देवस्थान आमचं आहे आणि देवस्थान होतं म्हणजे होतंच, परंतु त्याच्यावर जेव्हा शौचालयाच्या पाण्याचा शिरकाव होत होता एवढा दिवस कोणी लक्ष दिलं नाही. ते आमचे तथाकथित नेते, आदिवासी नेते ह्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि विवेक वसंत वडे आणि अरमान जहांगीर इराणी यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिसरी घटना की आज रविवारी जेव्हा सगळं शासकीय काम बंद आहे तेव्हा त्यांनी मातीचा भराव सुरू केला, म्हणजे तुम्ही कुठेतरी घाबरून ते काम करायला घेतलेलं आहे. याचा अर्थ तुमच्याकडून चूक झालेली आहे हे प्रत्यक्ष सिद्ध होत आहे आणि आमच्या अपमान, आदिवासींच्या देवताचा अपमान केलेला आहे. आधी पूर्ण संपूर्ण दोडी समाजाच्या, वारली समाजाचा पूर्णतः अपमान झालेला आहे, म्हणून ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं माझी जाहीर मागणी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.